हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा हा व्हिडिओ जो आहे तो गुगल पिन, यूट्यूबकडनं गुगल पिन आपल्याला कधी येतो, गुगल ॲडसेन्स पिन आपल्याला किती दिवसांनी मिळतो यूट्यूबकडनं, किंवा गुगल पिनसाठी कधी अप्लाय करायचं त्या बाबतीतला आहे. तर चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. आणि चला तर मग मी सांगते तुम्हाला की माझा गुगल ॲडसेन्स पिन किती दिवसांनी आला, मी कधी अप्लाय केला, किती दिवस लागले त्या प्रोसेसिंगला, तर ते सगळं मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमधून सांगणार आहे. सगळ्यात आधी तर मला तुम्हाला हे सांगायचं आहे की तुम्हाला माहिती आहे की माझं जे चॅनल आहे, Vidya Ingale जे चॅनल आहे ते एक एंटरटेनमेंट चॅनल आहे. Comedy vlog, comedy reels, short video आणि व्लॉगचं चॅनल आहे, एंटरटेनमेंट चॅनल आहे. <clears throat> पण हे व्हिडिओ मी याच्यासाठी टाकत आहे की तुम्हाला माहिती आहे की आपल्या मराठी जे यूट्यूबर्स आहेत तर मराठी यूट्यूबर्सचे एवढे टेक्निकल चॅनल नाही आहेत ज्यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती सगळे सांगतात किंवा जे माहिती सांगतात ती खरी आहे की नाही आहे, किती खरं आहे किती खोटं आहे ते आपल्याला माहिती नाही. तर बरेच कमी आहे मराठी यूट्यूबर्स टेकवाले. हिंदीमध्ये, इंग्लिशमध्ये तुम्हाला पाहिजे तेवढे यूट्यूबवरती व्हिडिओ मिळून जातात. तर हा जो व्हिडिओ आहे तो मी यासाठी केलेला आहे की काही आपले मराठी यूट्यूबर्स आहेत, म्हणजे त्यांना जास्त यूट्यूबची माहिती नसते, तर अशा यूट्यूबर्ससाठी मी हा खास व्हिडिओ बनवलेला आहे, जेणेकरून त्यांना माझ्या व्हिडिओच्या मार्फत थोडीफार माहिती मिळेल. तर चला तर मग मी सांगते तुम्हाला की गुगल ॲडसेन्स पिन जो असतो तो आपल्याला कधी मिळतो. तर सगळ्यात आधी तर तुम्हाला माहिती असेल की यूट्यूबचा जो क्रायटेरिया आहे, जेव्हा आपण यूट्यूब चॅनल चालू करतो तेव्हा जो यूट्यूबचा क्रायटेरिया आहे तो म्हणजे 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम पूर्ण होणे गरजेचं असतं. ते जेव्हा तुमचं पूर्ण होतो त्यानंतर तुमचं चॅनल मोनो होतं. पण 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम पूर्ण होण्याच्या आधीचे एक मिनी मोनो असतं यूट्यूब चॅनलचं, ज्यामध्ये तुमचे 500 सबस्क्रायबर होणं गरजेचं असतं आणि 3000 वॉच टाईम पाहिजे असतो. हे जेव्हा तुमचं पूर्ण होतं 500 सबस्क्रायबर आणि 3000 वॉच टाईम, तेव्हा तुमचं जे यूट्यूब चॅनल आहे ते मिनी मॉनिटाईज होतं. तर मिनी मॉनिटाईज म्हणजे काय, तर 500 सबस्क्रायबर आणि 3000 वॉच टाईम पूर्ण झाल्यानंतर यूट्यूबकडनं तुम्हाला सुपर चॅटचं ऑप्शन मिळतं, मेंबरशिपचं ऑप्शन्स मिळतं, सुपर थँक्सचं ऑप्शन मिळतं, ज्यामार्फत तुम्ही तुमचं इन्कम स्टार्ट होतं.
ठीक आहे. आणि त्यानंतरची जी प्रोसेस आहे ते म्हणजे 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम. तो पूर्ण झाल्यानंतर तुमचं संपूर्ण यूट्यूब चॅनल जे आहे ते मोनोटाईज होतं. ते चॅनल मोनोटाईज झाल्यानंतर म्हणजे 4000 वॉच टाईम सबस्क्रायबर होतात लगेच, पण जो मेन वॉच टाईम असतो तो लवकर पूर्ण होत नाही. तर तो पूर्ण जेव्हा होतो म्हणजे 4000 वॉच टाईम पूर्ण झाल्यानंतर जेव्हा तुमचं चॅनल मोनो होतो, ते मोनो झाल्यानंतरसुद्धा जेव्हा तुमच्या अकाउंटमध्ये म्हणजे तुमच्या यूट्यूब चॅनलवरती जेव्हा $10 जमा होतात त्यानंतर तुम्ही गुगल पिनसाठी अप्लाय करू शकता. तर बऱ्याचशा यूट्यूबर्सला, न्यू यूट्यूबर्सला माहिती नसतं की गुगल पिनसाठी कधी अप्लाय करायचा, कधी अप्लाय करायचा. मलासुद्धा माहिती नव्हतं. मीसुद्धा खूप एक्सायटेड होते जेव्हा माझा 4000 वॉच टाईम पूर्ण झालेला तेव्हा, की गुगल पिनसाठी अजून कसा मेल आला नाही मला, अजून मेल कसा नाही आला. तर त्यानंतर मीसुद्धा यूट्यूबवरती व्हिडिओ बघितले आणि प्लस आपले जे यूट्यूबर्स आहेत दुसरे, तर त्यांनासुद्धा मी विचारलं की गुगल पिन हा कधी येतो, कधी अप्लाय करायचं गुगल पिन. तर तेव्हा मला कळालेलं की जेव्हा तुमच्या अकाउंटमध्ये $10 जमा होतात त्यानंतर तुम्ही गुगल पिनसाठी अप्लाय करू शकता. आणि ते अप्लाय केल्यानंतर काही काही यूट्यूबर्सला म्हणजे काही काही ज्यांचं चॅनल आहे त्यांना कधी कधी 8 दिवसामध्ये सुद्धा गुगल पिन येऊन जातो, काही काहींना 15 दिवस लागतात, काही काहींना 1 महिना लागतो. तर अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. जर तुम्ही गुगल पिनसाठी अप्लाय केलं असेल आणि जर अजूनपर्यंत जर तुमचा गुगल पिन आला नसेल तर घाबरू नका, ठीक आहे, काहीही होत नाही. जेव्हा तुमचं रिव्ह्यूसाठी जातं आणि पूर्णपणे चेक केल्यानंतर यूट्यूब जे आहे ते तुमचं गुगल पिन जे आहे ते तुम्हाला तुमच्या ॲड्रेसवरती पाठवतं. तर मला तेच सांगायचं होतं, कारण बरेच जण मला विचारतात की गुगल पिन हा कधी येतो, कधी अप्लाय करायचा. तर जरा थोडीसुद्धा जर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती मिळाली असेल तर माझ्या व्हिडिओला एक लाईक करा, एक कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते. आणि आणखीन जर तुमचे काही प्रश्न असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करील. हे जे व्हिडिओ आहे, हे जे मी तुम्हाला यूट्यूबच्या बाबतीतले जे व्हिडिओ सांगितलेले आहेत, तर तुम्ही हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे खरोखर ज्यांना गरज आहे अशा व्हिडिओची तर तो त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचेल आणि त्यांचं चॅनल ग्रो करायला त्यांना मदत होईल. धन्यवाद.